गळ्यात मंगळसूत्र.
तर hi guys, welcome back to my YouTube channel. तर अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितली असेल पूजाची हळद. तर या व्हिडिओमध्ये आपलं पूजाचं आहे ते पूर्ण लग्न आहे ते मी दाखवलेलं आहे. आंघोळीनंतर पूजाची पटकन तयारी केली. खरं तर तयारी करायला टाईमच नव्हता आमच्याकडे. नऊवारी साडीसुद्धा नेसवायची होती आणि केससुद्धा ओली तशीच बांधली होती. खूप घाई झाली होती सगळ्यांची, नुसती गडबड गडबड, चला पटापट चला पटापट, मुहूर्त जात आहे. त्यामुळे पटकन जशी म्हणजे जेवढं जमेल तशी तयारी करून तिला पटकन पाठवली आणि आम्ही पाठी होतो, कारण आमची तयारीसुद्धा थोडीशी बाकी होती. तर तुम्ही व्लॉग कंटिन्यू करा आणि शेवटपर्यंत बघत राहा. पूजाचं लग्न आहे ते कसं झालेलं आहे, पूर्ण व्लॉग हा एकच आहे लग्नाचा.
मंगलं मंगलो सावधान. लक्ष्मी कौ शुभ पारिजातक सुरा धन्वंतरी चंद्रमा सूर्या सदा मंगलो शुभ मंगलो सावधान.
पूजा चांगली दिसेल बस. काय पाहिजे त्या.
नंतर ना जरा खेचायचं खेचायचं कुठे खेचायचं? हे कधी घ्यायचंय?
झालं घेऊन.
झालं ना?
हॅलो, जेवणासाठी पाठीमागच्या मंडपात सोय केलेली आहे.
सुंदर आहे, त्यामुळे काय विषय नाही.
मंगलाष्टक झाल्यानंतर हार वगैरे घालून फेरे घेतले आणि फेरे हे असेच घेतले होते, अग्नी नव्हती लावलेली. आणि मग नंतर सप्तपदी झाल्या. अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या विधी असतात, पण सगळीकडे सेमच असतात. मंगळसूत्र घालणं, फेरे घेणं घेणं मंगलाष्टक वगैरे आणि हळकुंड बांधतात ते हातामध्ये, हे सगळं सेमच असतं, कन्यादान वगैरे. तर अशाच प्रकारचे लग्न आमच्या आमच्याकडे सुद्धा होतात सातारामध्ये. थोडी वेगळी पद्धत आहे घाटावर असल्यामुळे. तर तुम्ही लग्न एन्जॉय करा, शेवटपर्यंत बघत राहा असेच. आणि आज फायनली आमची पूजा लग्न बंधनात अडकली गेली आहे.
लग्न लागल्यानंतर सगळेजण आहेत ते आपापल्या गावी जातात, कारण की जे आलेले असतात पाहुणे वगैरे ते खूप लांबून लांबून आलेले असतात, त्यामुळे पूर्ण मंडप आहे तो थोडाफार खाली झालेला दिसत आहे. लग्नाच्या टायमाला पूर्ण भरलेला असतो आणि त्याच्यानंतर हळूहळू आहे ते खाली होतं. आणि त्याच्यानंतर सगळ्या विधी झाल्यानंतर त्या दोघांना फोटोशूटसाठी घेऊन गेले.
बसा आता.
बसा बसा.
झालं असेल तर रिसेप्शन होऊन जाऊ दे ना. हा
रिसेप्शन कधी आहे?
हा.
तर फोटोशूट वगैरे त्यांचे झाले आणि त्याच्यानंतर आम्ही असं चेअरवरती बसलो होतो आणि थोडंसं प्लॅनिंग चालू होती आमची. आणि त्याच्यानंतर आम्ही गेलो आणि दादाचे आहेत म्हणजे आमच्या दाजींचे शूजच चोरी केले होते आम्ही. आणि त्याच्यानंतरचा व्हिडिओ बघा तुम्ही.
ए भारती,
नाही नाही नाही,
बाय, तू एवढा डिमांड करू नका, तिकडे नवऱ्याच्या बहिणी चक्कर येईल,
दोघांकडून दोघांकडून आमचा मान ठेवायचा. दोन दोन.
नाही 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 नाही
हा, लगेच चक्कर पडतील खाली. आपला साधा सुद्धा कर काहीतरी.
नाही नाही, टू थाउजंड टू थाउजंड.
हा,
ए दादा, अरे पण चिटिंग बरोबर आहे.
चिटिंग नाही,
चोरायचे असतात ना, कशी चोरण्याशी मॅटर आहे,
त्यांचे कानाचं कामच असतं.
हा, आता घेतलेत, आता घेतलेत दोन दोघांकडनं हजार हजार, बरोबर आहे.
चोरायशी असतात ना.
दोघांकडून नाही, दादाकडून.
दोघांकडून
दोघांकडून या मग.
नाही, दादाकडून.
दादाकडून फक्त येडे. असं समजा दोघांकडून द्यायचं, तुम्ही तुम्ही ठरवून द्या. ए रुपाली, ही भारती लय भारी पडते, बोल.
नाही नाही नाही
भारती माझा
नाही, नो नो नो, देऊन टाक ना, देऊन टाक ना.
पूजा बोल त्याला. पूजा बोल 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 पूजा त्याला.
किती द्याल सांगतो
ए, किती पाहिजे?
आता वीस हजार मागतील ते.
दोन दोन हजार. दोन हजार. ए बोल. नाही, दोन हजार.
तर पाच कमी.
ज्यादा नाहीये, बराबर आहे, बराबर आहे, बराबर आहे.
मामा एक नाही जादा, बरोबर आहे.
नहीं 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 नहीं, अरे अभी नहीं, अभी करना बार्गेनिंग.
चलो भाई चलो.
हे लेस बोलते तसं वाटत नाही का आता?
नहीं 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 नहीं,
ट्रॅव्हलिंगचा खर्च वगैरे हे ते.
पाचशे ठीक आहे का?
हा.
तसे पण तीनशे रुपयाचे शूज आहेत, घेऊन जावा.
हो
नो प्रॉफिट.
हो आम्ही फुकट.
नाही, दोन.
आणि तिकडची मजा मस्ती करून झाल्यानंतर आम्ही आलो घरी आणि रिसेप्शनची तयारी केली. म्हणजे बाजूच्याच घरामध्ये पूजाची आहे ती तयारी करायची होती. आणि हा माझा काहीसा आउटफिट होता पूजाच्या लग्नाचा. आणि मला व्हिडिओसुद्धा नाही घेता आले तर मी फोटो ॲड करते की माझा आउटफिट बघा. आणि हा मी शिवलेला आहे आउटफिट, स्वतःचा रेडी केलेला आहे साडीपासून. ये देखो, ये भारती पवार है जो कि मेकअप आर्टिस्ट है. और ये देखो हमारा जुगाड़
लाइटर से गर्ल.
वहिनी. आणि ही आमची ब्राईड जी रेडी होत आहे. आणि हे सगळे असे थकलेले चेहरे, हे बघा, हे असे सगळे थकलेले आहेत. तर चला आता रिसेप्शन चालू होईल. आता जाऊ रिसेप्शन साठी आणि गरम होते भरपूर घरामध्ये. तर चला तुम्हाला रिसेप्शन सुद्धा दाखवते.
आणि रिसेप्शन झाल्यानंतर नवरा नवरींना घेऊन गेले जानवस घरी, जिथे देवदर्शन केलं जातं आणि त्याच्यानंतर गेम खेळले जातात, करंजा वगैरे ठेवून पकडून हातातून तोडायचे असतात आणि खायचे असतात असं. तर ते सुद्धा मी मिस केलं होतं. त्याच्यानंतर आम्ही पोहोचलो आणि मग त्याच्या अगोदरची आहे व्हिडिओ ती मी ॲड केली ताईच्या फोनमधली. आणि या सगळ्या करवल्या दादाकडच्या होत्या आणि पूजाकडची करवली एकसुद्धा नव्हती तिच्यासोबत, कारण की आम्ही सगळे गेलो होतो जेवण्यासाठी आणि आम्ही जेवायला बसल्यानंतर मग ह्या लोकांना घेऊन गेले होते जानवस घरी.
पंढरपुरामध्ये शोभून दिसतो, पंढरपुरामध्ये शोभून दिसतो विठुराय सावळा, पूजाचं नाव घेतो मी शिवरायांचा मावळा. हा बोल बोल बोल.
चंदेरी सागरात रुपेरी लाटा, चंदेरी सागरात रुपेरी लाटा, किरणरावांच्या सुखदुःखात अर्धा माझा वाटा.
त्याच्यानंतर सगळं झाल्यानंतर जानवस घरातून आम्ही गेलो पुन्हा मंडपामध्ये आणि त्याच्यानंतर सर्वांनी ढोल खेळले आणि त्याच्यानंतर रुखवतसुद्धा नाचला आणि त्याच्यानंतर आम्ही सुद्धा वरात मस्त गाजवली आणि त्याच्यानंतर गृहप्रवेश झाला. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि एन्जॉय करा. ढोल आणि रुखवत खेळून झाल्यानंतर पूजाचा गृहप्रवेश केला आणि पूजासाठी सरप्राईजसुद्धा होतं. ते काय सरप्राईज आहे ते तुम्ही ब्लॉगमध्ये बघा आणि शेवटपर्यंत बघा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
हा.
आणि हे होतं पूजासाठी सरप्राईज अनोखं असं.
दाखवलं.
थांबा बाबू. अरे अरे बंद का नाही करत? अरे बंद का नाही करत आहेत?
काहीच नाही समजत आहे.
अरे का खेळतात ते?
काय करते, नाव घेते.
अरे हे बंद केलं पाहिजे.
आई आई दार काढ. आई आई दार का धरले?
आई आई दार का धरलेस?
तुझी बायको माझं काम सांगेल ते ऐकल का?
ऐकशील का?
तू विचार, माझी आई काम सांगेल ते तू ऐकशील का?
माझे आई काम सांगेल ते ऐकशील का?
ऐकल <laughs> वा मध्ये.
उखाण्यात सांगा.
हा.
आधी दया भाताची निरी, मग कामाची तयारी.
ते.
इकडे निघा.
खाली ठेव, इथे ठेव, इकडे ठेव, इकडे ठेव, इकडे.
इकडे इकडे बाळा इकडे. हा, उजव्या पायाने. ए
सोडा रे. उजव्या पायाने, उजव्या.
अंगठ्याने. हा, त्याचं पण पाय येऊ दे ना. ये ये. हा, सावकाश सावकाश. हा हा, ये चुलीपर्यंत ये.
हा व्हिडिओ चालूच आहे.
बिन वाजवता उठून बघायचं आत काय आहे ते. असं काय तुझ्या कलर इकडे द्या.
ढोल बंद करायला पाहिजे होता, म्हणजे आवाज आला असता.
ते एक एक खाली उचलून ठेवायचं.
बांगड्यांचा आवाज येऊ देऊ नकोस.
इकडनं जास्त गेला तू म्हणजे खाली लोळणार नाही. जास्त गेला खाली लोळत नाही ते. पण नाव घ्यायचं असतं इथं, नुसतं नाही हे करायचं.
नाव घ्या.
अरे नुसतं काढायचं तू नाव घ्यायचं. हा, सात नाही ठेवली, पाच ठेवलं, उलट दोन कमी केले. पार्टी जेवढी होती तेवढीच टाकले ते. चल घे हातात आमच्या आणि पटपट नाव घे.
नाव घे. हा
नाव. कलोऱ्या कोण खाणार आहे?
हे घ्या.
कलोऱ्या नाहीत खात.
त्या काय?
कलरचे दात दुखतील, राहू दे. नाव घेऊ खाली.
नाव घे ग, नाव घे ग.
हा आहे, हे आहे, हाता हातावरती आहे, त्यामुळे असू दे असं.
आठवू द्या, थांबा.
आठव.
गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण, किरण रावांचं नाव घेते पवारांची सून.
अजून एक ती कशी उचल त्यातलं काढ बिना वाजवता. अजून एक
वाजवू नको. ये ये, तुला काय पाहिजे ये, वहिनी देते तुला. ये लाडू, लाडू देते वहिनी, लाडू देते, दे नंतर लाडू दे.
लाडू.
त्यांना दे, त्यांना
हे बघ लाडू देते तुला, लाडू घे, लाडू ना मोठ्या नंदीला दे पहिला लाडू.
लाडू. हो.
ए ऐका ऐका गाईस.
ऐका.
श्रीकृष्णाने पण केला रुक्मिणीलाच वरीन, श्रीकृष्णाने पण केला रुक्मिणीलाच वरीन, किरण रावांच्या साथीने आदर्श संसार करीन.
करंजा असंच. हा तुम्ही असंच तिकडे पाठवते.
ते आता होतं तसं ठेव.
बापरे, हे सगळं करावं लागतं. मीच.
हळूहळू वहिनी.
म्हणजे काय बोलायचंय तुला?
हे मला का
दिलं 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 तिने दिलं बरोबर. खोबऱ्याची वाटी आणि
अरे तू काय करतेस मध्ये? थांब की.
झालं? अजून काय आता?
अरे केला. ए, धक्का लागला ते पडणार आहे.
बाबूला धक्का दिला.
चिटिंग नाही, चिटिंग नाही.
माझ्याकडे नावच नाही. हा, एवढ्या बहिणी आहेत माझ्या, काय
आठवलं त्याला एकदा दोन आहेत दोघे पण तसे.
पोरं बघ कशी बघते.
पद्मावती पद्मावतीच्या मंदिरात भंडारा उधळतो गोडीनं, गृहप्रवेश करतो पूजासोबत जोडीनं.
आता घे तू, तू घे आता. जोडीने घ्यायचं आता वेगळं.
ए, नाही. आती गेला आता.
हा, तेच ना, आता घे
घे बाई, तुला येते तर घे.
हे महाराज, हे.
आता काय पुन्हा पुन्हा म्हणणार.
ऐका ना, ऐका ऐका.
राम्या, राम्या.
बोल बोल.
मरड माझं माहेर, पळासरी माझं सासर. गावात घर, घरात अ, अंगण, अंगणासमोर तुळस, तुळशीसमोर अ, रांगोळी. नाव घेते घरभरणीच्या वेळी. हा काय हा, घरात पलंग, पलंगावर उशी, उशीवर वाटी, वाटीत साखरेचा खडा.
हे विचारले चुकीचं आहे, दुसरं घे.
बरोबर आहे, बरोबर आहे. घ्या, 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 घ्या.
घे तू, घे तू, घे. दुसरं घेऊ का? विसरले मी.
सोपं घे.
हा, सोपं घेऊ ना.
सोपं घे.
नर्वस होते मी.
हा.
घे तू.
वाल्मिकीने लिहिले रामायण, श्रीकृष्णाने लिहिली भगवद्गीता. वाल्मिकीने लिहिले रामायण, श्रीकृष्णाने लिहिली भगवद्गीता.
अरे
घे घे घे, पुढे घे, पुढे घे, पुढे घे.
पुढे घे, पुढे घे.
नाही नाही.
जेवलीच नाही.
हा, घे घे घे, पुढे घे भगवद्गीता.
हा,
अरे कन्फ्युज झाला, विसरते ती.
अरे अर्धी अर्धी झाली तर बोलते नका म्हणजे वाया
हा, थांबा आता जरा.
घे.
तेच घे.
दोन तिथे घे.
ऐका घेते, ऐका तिला आठवते.
आता कोणी काय मध्ये बोलू नका.
माहेर तसे सासर, नाते संबंधही आहेत जुने. किरणराव आहे सोबती, मग मला कशाचे उणे.
ओ. चला, झालं आता, झालं,
विसरले मोठे मोठे ना.
असू दे आता. आणि अशा प्रकारे आमच्या पूजाचा आहे तो गृहप्रवेश झालेला आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही मस्त वरात नाचवली आणि त्याच्यानंतर घरी गेलो आणि झोपलो. तर ब्लॉगमध्ये घेता नाही आले, तर thank you so much video पूर्ण बघितल्याबद्दल. नेक्स्ट ब्लॉगसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. Bye bye, tata.